बोलो येशू मसीह की. या आपण वचन बघूया. जिवंत परमेश्वराचं जिवंत जे वचन आहे ते आपण पाहूया. बघू आपण मत्तय याचा पाचवा अध्याय, वचन एक आणि दोन. मत्तय अध्याय पाचवा, वचन एक आणि दोन. बघा, मी वाचतो, लक्ष द्या. या ठिकाणी वचन काय सांगतं? तेव्हा त्या लोक समुदायांना पाहून तो डोंगरावर चढला व तो खाली बसल्यावर त्याचे शिष्य त्याच्याजवळ आले. मग तो तोंड उघडून त्यांना शिकवू लागला. हालेलुया. बघा, आज हे दोनच ओळी आहेत, याच्यावर आपण समजून घेणार आहोत की देवाचं वचन काय सांगतं. हालेलुया. इथं वचन सांगतं, जेव्हा तो डोंगरावरती लोक समुदायासमोर बसला होता. Praise the Lord. आणि इथं एक अजून एक वचन सांगतं, दुसरं वचन सांगतं, मग तो तोंड उघडून त्यांना शिकवू लागला. आता इकडं काय लिहिलंय माहिती? तोंड उघडून शिकू लागला. बघा, ह्या ह्या शब्दावरती जोर द्या. वचन सांगतं तो तोंड उघडून शिकू लागला. आपण प्रत्येक जण ज्यावेळेस बोलतो किंवा शिकवतो, आपण कसं बोलतो, कसं शिकवतो? तोंड उघडून, बरोबर ना? मग या ठिकाणी असं का लिहिलं असेल की तो तोंड उघडून शिकू लागला? Hallelujah, praise the Lord. या ठिकाणी वचन सांगतं तो तोंड उघडून त्यांना शिकू लागला. का माहितीये? कारण एक देवाचं वचन आहे पॉवरफुल की मनुष्य केवळ भाकरीने नव्हे तर परमेश्वराच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक वचनाने जगेल. म्हणून वचन काय सांगतं? तो तोंड उघडून शिकू लागला. म्हणजेच हा जो परमेश्वर होता, हा परमेश्वर यांनी काय केलं? मुख उघडलं. Praise the Lord. आणि त्याच्या मुखात येणारा एक एक शब्द काय होता माहितीये? आशीर्वादित होता. आणि प्रत्येक जो वचन आहे जे प्रभू प्रभूने तोंड उघडून त्यांना शिकवलं, हालेलुया, ते त्यांच्यासाठी एका भाकरीसारखं होतं, ते त्यांना ताकद देणार होतं. हालेलुया. बघा ना, वचन त्याचं तिसरं काय सांगतं? जे आत्म्याने दीन ते धन्य, कारण स्वर्गाचे राज्य त्यांचे आहे. Praise the Lord. त्यांनी मुख उघडलं, त्यांनी तोंड उघडलं आणि त्यांनी एक शब्द दिला की जी आत्म्याने दीन आहेत, कोण आहेत? आत्म्याने दीन, ते धन्य आहेत, कारण स्वर्गाचे राज्य त्यांचे आहे. थोडा इको कमी करा. स्वर्गाचे राज्य त्यांचे आहे. हालेलुया. इथं वचन सांगतं दीन, आत्म्याने दीन म्हणजे काय? गरीब.
मराठी शब्द जर आपण बघितलं, आत्म्याने दीन म्हणजे काय? जे आत्म्याने गरीब आहेत. पण लोकांना आत्म्याने गरीब हे माहिती नाही. लोकांना हे माहिती आहे मी पैशाने गरीब आहे. म्हणजे सैतानाने यांच्या डोक्यामध्ये प्रत्येकाच्या काय टाकले माहिती? गरीब कोण असू शकतो? ज्याच्याकडे पैसे नाही तोच गरीब असू शकतो. पण आत्म्याने गरीब तुम्हाला सांगितलंय म्हणजेच काय? आत्म्याने तुम्ही जे शांत असता, जे देवाचे वचन फॉलो करता, हालेलुया, जे देवाच्या वचनावर अप टू डेट चालतात, त्यांना सांगितलंय जे आत्म्याचे दीन म्हणजे काय? जे गरीब आहेत आत्म्याने, ते काय होतील माहितीये? ते स्वर्गाचे राज्य त्यांचं आहे. Hallelujah, hallelujah. लोकांना एवढंच माहिती, गरीब म्हणजे काय? पैशाने गरीब. पण प्रभूच्या मुखातून एक शब्द निघलाय. का निघलाय? तो निघलाय जे आत्म्याने दीन, जे गरीब आहेत, तेच स्वर्गाचं राज्य पाहू शकणार आहेत. हालेलुया. सैतानाने काय केलं म्हणजे कन्फ्युजन केलंय. गरीब शब्द हा त्यांनी बरोबर पैशाला वापरलाय, पण आत्म्याने कोणी गरीब आहे का? हालेलुया. आत्म्याने कोणी दीन आहे का? Praise the Lord. हा तुम्हाला आणि मला आत्म्याने गरीब व्हायचंय, आत्म्याने दीन व्हायचंय, पण पैशाच्या बाबतीत परमेश्वर तुम्हाला आणि मला श्रीमंत करणार आहे. हालेलुया. कारण जेव्हा तुम्ही आत्म्याने गरीब होताल ना, तेव्हा परमेश्वर तुम्हाला पैशाने श्रीमंत करणार आहे. Praise the Lord. हे वचन आहे. म्हणून तर इथे सांगितलंय ना की मग तो तोंड उघडून त्यांना शिकू लागला, कारण तो परमेश्वर होता, तो परमेश्वर आहे आणि त्याच्या मुखातून प्रत्येक येणारा शब्द हा आशीर्वादित आहे. Praise the Lord. प्रियांनो, मनुष्य जेव्हा बोलतो ना, बघू आपण मत्तय पंधरा त्याचं अकरावं वचन, कारण वचनाच्या माध्यमातून तुम्हाला समजेल. मत्तय पंधरा वचन अकरा. परमेश्वर जेव्हा मुखातून शब्द देतो ना, तो प्रत्येक शब्द तुम्हाला आशीर्वादाचा आहे. बायबलमध्ये मला दाखवून द्या की प्रभू येशूंनी कोणाला श्राप दिला? कोणालाच दिला नाही, कारण तो परमेश्वर आहे, तो परमेश्वर होता. हालेलुया. आणि त्याच्या मुखातून येणारा प्रत्येक शब्द आशीर्वादित आहे. पण मनुष्याच्या मुखातून येणारा शब्द काय माहितीये? कुठला तरी शब्द एखादा श्रापित असतो. Praise the Lord. म्हणून बघू आपण मत्तय पंधरा त्याचा अकरा काय सांगतं. जे तोंडात जाते ते माणसाला विटाळवत नाही, तर ते जे तोंडातून निघते ते माणसाला विटाळवते. म्हणजे तोंडातून जो शब्द तुमचा बाहेर पडतोय ना, तो काय करतोय माहितीये? तो माणसाला विटाळून टाकतो. म्हणजेच म्हणजेच एक उदाहरण सांगतो. अरे बापरे, मला लय पोट दुखायला लागलंय. पण तो व्यक्ती हे नाही बोलू शकत, माझं पोट दुखलं तरी चालल, पण माझ्याकडे प्रभूच्या मुखातून निघलेलं एक वचन आहे, याकोब पाच त्याचं पंधरावं. मनुष्य म्हणतो, अरे माझं डोकं खूप दुखायला लागलंय, आता काय करू? मग सैतान डोक्यात टाकतो ब्रेन ट्युमर. अरे बापरे, मला ब्रेन ट्युमर तर नाही ना होणार. म्हणजे माणूस जेव्हा बोलतो ना, तो स्वतःच्या बॉडीला विटाळून टाकतो. हालेलुया.
Praise the Lord. म्हणून बायबलचं वचन सांगते याकोब तीन त्याचं सहा, काय माहिती का? बघू आपण, प्रत्येक वचनाने आपल्याला समजणार आहे प्रियांनो. याकोब, हालेलुया, राबाबा शेखे रेबा शेखे, वचन सहा, जीभ ही आग आहे, ती अनितीचे भुवन आहे. आपल्या अवयवात सर्व शरीर अमंगळ करणारा अवयव जीभ आहे. बघितलं वचन काय सांगतंय? जीभ ही आग आहे, पण तुमच्या शरीराला ती आशीर्वादित पण करणार आहे आणि तुमच्या शरीराला ती काय करणार आहे? ती तुमच्या शरीराला तुमचा नाश पण करणार आहे. Praise the Lord, praise the Lord. म्हणून वचन आपण पहिलं पाहिलं होतं मत्तय पाच त्याचं एक मध्ये काय सांगितलं? त्यांनी तोंड उघडून त्यांना शिकवलं. मनुष्य भाकरीने नव्हे तर प्रभूच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक वचनाने जगणारे. आणि मुखातनं निघणारं वचन काय सांगतं? जे आत्म्याने दीन आहेत, जे आत्म्याने गरीब आहेत, स्वर्गाचं राज्य त्यांचं आहे. हालेलुया. परंतु होतं काय? कोणी कोणी श्राप देऊन मोकळा होतो, तुझं वाटोळं होवो. पण बायबल कुठंच असं सांगत नाही की प्रभूने कुणाला तरी श्राप दिला. प्रभूला इतकं मारलं गेलं तरी सुद्धा परमेश्वराने क्रुसावरती गेल्यावर सुद्धा काय केलं की एक प्रार्थना केली की हे पित्या, यांना क्षमा कर. आज कुणी व्यक्ती आहे का हो, त्याच्या जर एखादी काना कानाखाली मारली तर तो बोलल, भाऊ दुसरी पण मार. नाही बोलणार, कोणामध्येच डेअरिंग नाही. एक मारली तर तो दुसरा लगेच दुसरी, ह्यानी एक मारली की तो दुसरा दोन तीन मारायला तयार होणार. Praise the Lord, hallelujah. प्रियांनो, वचन सांगतं तुझ्या मुखाने जे बोलणार ते होणार आहे. हालेलुया. म्हणून वचन सांगतं जीभ ही काय माहिती? आग आहे, आग. जीभ काय करते? आता जर मी बोललो की ही बहीण चांगली नाहीये, ही खराब आहे, ती परत चर्चला येईल का? तिचा पूर्ण परिवार येईल का? ते मला मारायला उठतील, हा पास्टर बेकार आहे, हा कसा काय खराब बोलला. म्हणजे जीभ तुम्हाला कंट्रोलमध्ये ठेवायची. वचन सांगतं ती सृष्टीचं चक्र पेटवणारी. नेते लोकांनी एक शब्द बोलला ना, लगेच मीडिया उचलून धरते आणि मग म्हणतात मागा माफी, मागा माफी, मागा माफी. हालेलुया. आपलं वचन काय चाललंय माहितीये? परमेश्वराच्या मुखातून येणारा प्रत्येक शब्द तुमच्यासाठी आशीर्वादित. जर कुणी आपल्या लेकरांना श्राप देत असेल, कुणी आपल्या लेकरांना शिव्या देत असेल, कुणी वाईट बोलत असेल, कुणी बोट मोडत असेल, बंद करा. Praise the Lord. सगळं बंद करा. काय काय म्हणतात ना, हे लेकरू मला ह्याचा वैताग आलाय, मला असं वाटतंय हे मरून जावा. पण त्या प्रत्येक मातेला, प्रत्येक आईला एक समजलं पाहिजे की माझ्या प्रभूमध्ये ती ताकद आहे. हालेलुया. सैतान फक्त तुमच्या शब्दावरती काम करतो, कधी पण लक्षात ठेवा. तुमच्या शब्दावरती सैतान काम करतो. तुमच्या मुखातनं वाईट कसं काढायचं ना, त्याला राईट माहिती असतं.
एक शब्द तो पकडतो आणि लगेच काम चालू करतो. Praise the Lord. एखाद्या कॅन्सरच्या व्यक्तीला बघितलं तर एखादा काय म्हणतो, बाबा बरं झालं मला कॅन्सर नाही. सैतान म्हणतो, हा म्हणजे ह्यो कॅन्सरला घाबरतोय, थोड्या दिवसात तुझी गेम. Praise the Lord. म्हणजे काय झालं, मुखाने स्वतःला विटाळून घेतलं. काही लोक म्हणणार माझा एखादा पार्ट दुखतोय, पार्ट काही पण असू द्या तो, पण त्या व्यक्तीकडे जर प्रभूचं वचन असेल ना, त्या व्यक्तीला जर प्रार्थना करण्याची सवय असेल ना, तर ते दुखणं कधीच निघून जाणार आहे. पण तो त्याच दुखण्याला धरून बसला ना, सैतानाला एक गोष्ट समजणार आहे, याच्याकडे वचन नाहीये, याच्याकडे प्रार्थना नाहीये, हा फक्त चर्चला येतो, चर्च अटेंड करतात आणि निघून जातात. तो व्यक्ती सदा दुखी असतो आणि सदा दुखणंच घेऊन चालत असतो. कारण झालंय काय, त्याच्या मुखाने त्यांनी केलंय, मी कधी बरा होईल, मी कधी बरी होईल. परमेश्वर म्हणतो मी इन्स्टंट तुला बरं केलंय. हालेलुया. कारण प्रभूच्या मुखातून निघणारा प्रत्येक शब्द बायबलमध्ये दिलेला आहे. तो शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. मी मगाशीच सांगितलं, जे आत्म्याने दीन गरीब, पण एखाद्या व्यक्तीला जर आपण बोललो, दादा मला दोन हजार रुपये मदत करता का, तो काय म्हणणार, मीच भिकारी, मी तुला कुठून देऊ, डायरेक्ट बोलून जातात. पण त्याच शब्दावरती, भिकारी शब्दावरती सैतान काम करायला चालू करतो. अच्छा भिकारी, ओके तू झाला भिकारी. प्रत्येक शब्द आपण काय बोलतोय, आपण कुणाला बोलतोय, आपण कशा, माझ्या प्रार्थना खूप मोठमोठे मोठमोठे असतात, कारण प्रभूने ते राईट्स तुम्हाला दिलेले, प्रभूने ते अधिकार तुम्हाला दिलेत. आज समजा हा भाऊ बसलाय, मी ह्याला म्हणलं की माझा परमेश्वर तुला तीस लाखाची गाडी देणार आहे. त्यांनी जर विश्वास यस आमेन म्हणून रिसीव्ह केलं ना, त्याच्या जीवनात कधीतरी काम होणार आहे. पण त्यांनी जर विचार केला तीस लाखाची गाडी कुठं, इथं लाख रुपयाची टू व्हीलर भेटत नाही आणि माझं कुठं काय होणार आहे, कधीच काही होणार नाही. कारण आपला परमेश्वर, आपला परमेश्वर शब्दावर काम करतो. कशावर करतो? शब्दावर. वचन सांगतं, मनुष्य भाकरीने नव्हे तर प्रभूच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक वचनाने जगणारे. इथं आपण एक वचन, हा, जे उत्तम ते परमेश्वर तुला देईल. किती जण म्हणले जे उत्तम ते परमेश्वर तुला देईल? हालेलुया. मग उत्तम काय? जे तुम्हाला पाहिजे ते, सोनं चांदी चांगलं, चांगला बंगला, चांगली गाडी, चांगलं सगळं चांगलं, जे उत्तम ते परमेश्वर तुला देईल. पण एखादा लोक खाजवत म्हण, काय पास्टर काय बी बोलते बाबा, मला काय नका घेऊ, नका करू तुम्ही ग्रहण. मला एक गोष्ट माहिती, माझ्या परमेश्वरासमोर मला सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी ठेवायच्या. हालेलुया. आज एखादा व्यक्ती पैशाने गरीब आहे, हरकत नाही, प्रार्थना करा, प्रभू तू घर दिलस, तू मला पैसा दिलास, पण का दिलास? पित्याचा गौरव व्हावा म्हणून. वचन काय सांगता माहिती? मागा याच्यासाठी की पित्याचा गौरव व्हावा. पण लोक म्हणतात प्रभू देणार आहे, माझा बचत गट आलाय, काय करू रे प्रभू, मला डोकंच चालत नाही, काय करू.
मग परमेश्वर म्हणाला, अरे काय चाललंय? आपण म्हणतो हे माझ्या स्वर्गातील पित्या, बरोबर? मग बापाकडे भिकाऱ्यावानी कुणी मागतंय का हो? बापाकडे भिकाऱ्यावानी कुणी मागणार आहे का? हा, असं म्हणणार आहे का, ए पप्पा दे रे बाबा दे रे मला? काय म्हणू, ओ पप्पा मला पाहिजे. मग प्रभू येशूकडे प्रार्थना कशी पाहिजे? प्रभू मला पाहिजे. या प्रभू दे मला. किती घाण वाटतं. हा, किती फरक आहे हक्काने मागणं. अहो रडा, पण त्या रडण्याला क्वालिटी पाहिजे. उगाच कसं तरी घाणेरडे उळून रडून काय फायदा आहे त्याचा? परमेश्वर म्हणा, अरे रे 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 काय चाललंय? हा, दावीद राजा जेव्हा रडतो ना, वचन सांगतं, तो बोलतो, प्रभू माझा प्रत्येक अश्रू तू तुझ्या बुदलीमध्ये भरून ठेवलेला आहे. Hallelujah, hallelujah. आज जर कोणी रडून प्रार्थना करत असेल ना, तर प्रभूला सांगा, प्रभू माझा एक एक अश्रू प्रभू तुझ्या नजरेत मोत्यासारखा किमती आहे. हालेलुया. तेव्हाच त्या अश्रूचं काय होणार आहे? चीज होणार आहे. नाहीतर रडून रडून बादल्या भरवतात तरी म्हणतात, अरे बादली भरली तरी प्रभूला दिसत नाहीये. रडण्याला तरी काहीतरी क्वालिटी ठेवा. Praise the Lord. अंतकरणातनं रडणं पाहिजे. नाहीतर काय काय लोक काय करतात, ती परिस्थिती आठवतात, अरे माझ्या लय बेकार परिस्थिती आहे. हा, रडा, पण कसं प्रभूला प्रसन्न करा. परमेश्वर सगळं बघतोय, सगळं बघतोय. जर तुमच्याकडनं प्रभूच्या मुखातनं निघलेले वचनच नाहीये, तुमचं जीवन कधीच आशीर्वादित नाही होणार. Praise the Lord. काही काही स्त्रिया म्हणत असतील, माझा पती माझा ऐकतच नाही, कधी ऐकन काय माहिती. प्रभूला बोला, प्रभू माझा पती माझा ऐकतोय, प्रभू माझा पती माझ्यासोबत चर्चला येतोय, प्रभू माझं लेकरू व्यसनातनं बाहेर गेलेलं आहे, प्रभू माझ्या लेकराला तू तुझ्या सेवेसाठी उभा केलेला आहे. रोज पॉझिटिव्हची प्रार्थना करा. का होणार नाही? सगळं होणार. एक शब्द जर टाकला, होतंय का नाही? कधीच होणार नाही. जसं की मी मगाशी साक्ष भाऊनी काय सांगितली, मी काय सांगितलं तुम्हाला, मी मी उपवास केला आणि साहेबांना फोन केला, भाऊ ये ना खाली, अरे मी नाश्ता करून आलो. अरे म्हणलं वा रे वा. पण जेव्हा त्याला समजलं नाही माझा भाऊ उपवास करतोय, मला उपवास करून जाणं गरजेचं आहे. किती वाजेपर्यंत उपवास होता भाऊ? पाच ना? किती? चार का पाच? सहा वाजेपर्यंत. बघा, प्रेज the Lord. त्याला बघून वाटतंय का तो सहा वाजेपर्यंत थांबल? बघा, ही मश्करीची गोष्ट नाहीये, मी मश्करीची नाहीये. तुमचं कष्ट प्रभू पाहतो, बाकी काय नाही. मी पहिलंच काय सांगितलं, कुठेही कामाला जाताना बाहेर पडताना प्रभूला धन्यवाद करा. Praise the Lord, praise the Lord. आज तुम्ही स्वतः साक्षी ऐकल्या बरं, साक्षी अशा साध्या सुध्या नाही ना, कुणी सोनं घेतलंय, कुणी गहाण ठेवलेलं सोनं सोडवलंय. हा, हे काय साक्ष साधी आहे का?
कुणी इतक्या मोठ्या आजारातनं बाहेर आलेलं आहे. परमेश्वर का करतो माहिती? तो कष्ट बघतो. Hallelujah, hallelujah. काल एक वचन मी सांगितलं होतं येरोड्यामध्ये, स्तोत्रसंहिता तेहतीस त्याचं तेरा, परमेश्वर तुम्हाला आकाशातून बघतोय आणि तो तुम्हाला निरखतोय, तो तुम्हाला पारखून बघत आहे. हालेलुया. तो स्वर्गातनं तुमच्यावर लक्ष ठेवतोय की माझं लेकरू काय करतंय, <coughs> माझी मुलगी काय करते. प्रत्येकावर प्रभूची नजर असते. <coughs> कुणाला वाटत मी बंद खोलीमध्ये मी थोडंसं पाप करून घेतो, no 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 no. मला एक मी एक तुम्हाला उदाहरण सांगतो. बँकेत गेल्यानंतर तिथं चोरी करू शकतो का हो कोण? अहो पैसे भरपूर असतात, का नाही चोरी करणार? बरोबर. काय बोलले सिस्टर? तिथं सीसीटीव्ही कॅमेरे काय आहेत? कारण माहिती आहे चोरी जरी केली तरी आपण पकडणार, बरोबर ना? पकडणार. अहो माझ्या परमेश्वराकडे ना, तो तर फक्त बँकेत सीसीटीव्ही, बँकेचा पुरता, पण माझ्या प्रभूकडे आहे ना सीसीटीव्ही पेक्षा लय जबरदस्त कॅमेरा आहे. तो डायरेक्ट स्वर्गात नाही ना, डायरेक्ट तुमच्यावरती लावलेला आहे. हालेलुया. तुम्ही कुठं जाता, कुठं बसता, कुठं काय करता, कोणाची चुगली करता, कोणाबद्दल दोष देता, कोणाबद्दल भांडता, कोणाबद्दल शिव्या देता, डायरेक्ट वरती रेकॉर्ड आहे सगळा. Praise the Lord. त्या बँकेत घाबरण्यापेक्षा आहे ना आपल्या प्रभूला घाबरा, कारण वरनं आहे ना मोठी दुर्बीण लावली डायरेक्ट खाली काय होतंय. Praise the Lord. म्हणून तर प्रार्थनेमध्ये येऊन सुद्धा का होता प्रॉब्लेम, का प्रॉब्लेम होतात? मध्यंतरी एक बहीण आली होती, आठवते तुम्हाला? दोनच वेळेस आली, तिच्या मुलाला थोडंसं मेंटली प्रॉब्लेम होता, दोनच वेळेस आली, नंतर गायबच झाली. परमेश्वर पण पारखतो, तू काय करतेस, तू माझ्या मंदिरात आलीस, तू कशा प्रकारे आलीस, तू प्रार्थना करतेस का, तू उपवास करतेस का? आपण इथं उभं राहिलेलं, मी काय कुठला बाबा बिबा नाहीये. मी काय करणार, मी फक्त प्रार्थना करणार आहे. मी तुम्हाला काहीतरी तसलं नाही इथं. इथं डायरेक्ट प्रभू, इथं डायरेक्ट पवित्र आत्मा काम करतो. जोरात आवाज द्यायचा परमेश्वराला, डायरेक्ट काम होतं. Hallelujah, hallelujah. कसा आवाज द्यायचा? हा, कसा आवाज द्यायचा? जोरात. बघा, स्तुती आराधना चालू असताना आहे ना डोळे बंद पाहिजेत, कारण परमेश्वर तिथंच काम करत असतो. बोलत राहायचं. सो गीत येऊ देऊ नका, पण टाळ्या तर वाजू शकतो. टाळ्या पण असे वाजवतात ना, बाप रे बाप रे, जसं ह्यांना पकडून धरून आणलंय. अरे नीट, आपण देवाच्या मंदिरात आलो. हा, आणि एखाद्या लग्नाला नाचायला गेलो तो असे नाचत्या, बाप रे, डायरेक्ट पदर बिदर गुंडाळून खोचून डायरेक्ट ठणाठण ठणाठण चालू. पण प्रभूच्या इथं नाचायला लावलं की नको काय, अरे काय आहे ना? नातेवाईकाच्या लग्नात असे ठुमके जोर जोरात, अरे बापरे, संध्याकाळी जाऊन मस्त पायाला तेल लावून झोपतील. अरे पण प्रभूच्या इथं तरी आहे ना, माझं लक्ष असतं ना कोण कोण नाचतं, कोण कोण काय करतं. ती आई, ती आजी हात वर करा आजी, तुम्ही आई तुम्हीच तुम्हीच स्तुती आराधना असताना काय जबरदस्त काम असतं, हात वर करून बिचारी डोळे बंद करून सगळं काय व्यवस्थित आहे. तिला माहिती आहे मला शेजारचीची काय घेणं देणं नाही, बरोबर ना? मला काय घेणं देणं नाही, मला प्रभूची आणि माझं घेणं देणं आहे. Praise the Lord. पाय दुखतोय हरकत नाही, नाचा जोरात नाचा. Praise the Lord. देवाचे वचन, प्रत्येक वचन, प्रत्येक वचन ज्यावेळेस बोलत असेल ना त्यावेळेस रिसीव्ह करणं तुमचं काम आहे, माझं काम नाहीये ते. हालेलुया. मी काय सांगितलं, मी जेव्हा माझ्या पास्टरांच्या चर्चला बसतो ना, मी जेव्हा त्यांच्या चर्चला बसतो ना, तर बाकीचे किती बसलेत मला त्याच्याशी घेणं देणं नसतं. मला एकच माहिती आहे, माझे आत्मिक पिता फक्त मला वचन सांगतायत. Praise the Lord. माझा जो सेवक आहे तो फक्त माझ्याशी बोलतोय, हे वचन माझ्यासाठी चाललंय. तिथं बाजूला पन्नास शंभर असू दे, मला घेणं देणं नाही, पण हे माझ्यासाठी. मी पवित्राला सांगतो, पवित्र आत्माजी हे सेवक मला वचन सांगतायत. त्यांच्या मुखातनं आशीर्वादाचा शब्द निघाला की मी लगेच आमेन म्हणतो, कॅच करतो, डायरेक्ट जवळ ठेवतो. Praise the Lord. एक वचन बघू आपण, त्याच्यातलंच आठवं वचन, याकोब तीन त्याचं आठ. परंतु मनुष्यापैकी कोणीही जिभेला वश करण्यास समर्थ नाही, ती शांती रहित असून दुष्ट आहे व प्राणघातक विषाने भरलेली आहे. Praise the Lord. बघा प्रेषित सॉरी याकोब या ठिकाणी काय सांगतो, मनुष्यापैकी कोणीही जिभेला वश करण्यास समर्थ नाही. म्हणजे तुमच्या जिभेला कंट्रोल करण्यामध्ये कोण समर्थ? मी किती जणांना म्हणतो शांत राहा, गप्प बसा. काही लोकांचं मला उत्तर येतं, काय करू ते माझं पोरगं लय वैताग देतं, काय करू माझा पतीच असा आहे, काय करू माझी पत्नीच तशी आहे, काय करू माझा फलानाच तसा आहे, मला गपच नाही, हे मला चिडीला घालतो, तो मला चिडीला घालून देतो. म्हणून वचन इथं काय सांगते, कुणीच वश करण्यामध्ये कंट्रोलमध्ये नाहीये. हालेलुया. आपल्या जिभेला जर आपण वशमध्ये केलं ना, म्हणजेच काय, कंट्रोलमध्ये ठेवलं ना, आपले आशीर्वाद आपल्याकडे धावत पळत येतात. या ठिकाणी याकोब त्याच्या पत्रामध्ये तेच सांगतो ना, कुणीच असं नाही जो तो कंट्रोलमध्ये ठेवत. आपल्या शेजारच्याला बोला, तुझी जीभ ताब्यात ठेव.
जीभ ताब्यात ठेव.
तांब्यात नाही बर का,
ताब्यात.
हा, तुझी जीभ ताब्यात ठेव.
तुझी जीभ ताब्यात ठेव.
हा, ताब्यात ताब्यात नाही ते एखादं म्हणून तांब्यात ठेव. Praise Lord. वचन त्याच्या पुढे सांगतं, शांती रहित असून दुष्ट आहे व प्राणघातक विषाने भरलेली आहे. जिभेला काय सांगितलंय? आग सांगितलंय, विष सांगितलंय, काय काय सांगितलंय. पण खरंच विष आहे का आपली जीभ? सांगा बरं, आहे का? जर व्यवस्थित ठेवली तर ती चांगली, पण जर कान फुकला तर डायरेक्ट विष. त्या मावशीला हसायला लागले.
Praise the Lord, hallelujah. Problem कुठे आहे? इथं प्रॉब्लेम आहे. म्हणून इथं वचन काय सांगतं? प्राणघातक विषाने भरलेली. कारण या जिभेमुळं सृष्टीचं चक्र चांगलं चांगलं पेटत चाललेलं आहे. भांडणं, बलात्कार, रेप, चोऱ्या कशाने होतात? खून. आज आपण बघितलं त्या सैफ अली खानच्या घरात घुसून काय झालं? कुणावर कधी पण काही पण होऊ शकतं. प्रार्थनेमध्ये तत्पर राहणं गरजेचं आहे. प्रार्थना ही परिस्थिती बदलते. वचन तुम्हाला सैतानासोबत फायटिंग करायला आहे. दुखणं झालं प्रार्थना करा, गरिबी आली प्रार्थना करा. लोकांना जाऊन सांगता काय सांगू बाई माझ्या घरामध्ये लय चाललंय, ती म्हणून हा का हा का बाई बाई किती वाईट झालं ग तुझं. आणि शेजारच्याला म्हणून हा बघ ती आली होती बोंबलत माझ्या पुढं. मग त्यांना सांगून काय फायदा आहे? प्रभूला सांगा, प्रभूला बोला, प्रभू पुढं तक्रार करा. Praise the Lord. समजतंय किती जणांना? आजचं वचन काय माहिती तुम्हाला?
जीभ ताब्यात ठेवा.
परमेश्वराच्या वचन तुम्ही ग्रहण करा. हालेलुया. वचन तुम्हाला वाचवणार आहे. मी ज्यावेळेस इथं प्रॉफेसी करतो, मी इथं ज्यावेळेस भविष्यवाणी करतो, मी का करतो? मी घरी जाऊन त्याच्यासाठी प्रार्थना करतो की प्रभू, मी चर्चमध्ये तुम्हाला एक भविष्यवाणी दिली होतीस की कोणती तरी बहीण कानातले घेईल, मला माहित नाही, पण तू दिलंस म्हणून धन्यवाद करतो.
आमेन.
आणि माझा विश्वास आहे या महिन्याभरामध्ये ती साक्ष येणार आहे. आली का नाही आली? Praise the Lord. आज मी म्हणतो माझ्या बसलेल्या प्रत्येक बहिणी, सगळ्या बहिणी आशीर्वादित आहेत. कसा खणखणून आवाज आला. आशीर्वाद मिळवणं आपल्याकडे. Praise the Lord. आशीर्वाद मिळवणं आपल्या हातामध्ये. पण जर ते गमवायचे असतील, मी गमवायचं सांगणार नाही, मी मिळवणं सांगणार आहे. किती जणांना समजतंय? किती जणांना वचन समजलं? मनुष्य केवळ भाकरीने नव्हे तर प्रभूच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक वचनाने तो जगणार आहे. Hallelujah, hallelujah. आणि वचन काय सांगतं? जे आत्म्याने दीन आहेत, जे आत्म्याने गरीब आहेत, तेच लोक स्वर्गात जातील. हा बघा, असं पाहिजे. असू द्या, लेकर येते, हरकत नाही. Praise the Lord. प्रियांनो, आजचं मी एक छोटंसंच वचन दिलं, कारण एक छोटासा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. Praise the Lord. बघा, लक्षात ठेवा, नेहमी नेहमी प्रार्थनेत तत्पर राहा. मी वारंवार का सांगतो तुम्हाला? मी मी वारंवार का सांगतो तुम्हाला? माझं भलं होणार आहे का प्रार्थना करून? कुणाचं होणार आहे? Praise the Lord. आणि जो प्रार्थना करेल, जो वचन वाचेल, वचनाला ग्रहण करेल आणि मुखातून प्रभूच्या निघणारे हे सगळे शब्द आहेत, हे तुम्हाला वाचवणार आहे. जगातला कुठलाच पास्टर आणि कुठलाच सेवक नाही तुम्हाला वाचवणार. मी वाचलो कशामुळे वाचलो? मी कशामुळे वाचलो? मी पण प्रभूच्या वचनाने वाचलो, मी पण प्रार्थनेद्वारे वाचलो. इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक व्यक्ती प्रभूच्या वचनाने आज जगणार आहे. हालेलुया.
Praise the Lord. आज तर मी छोटंसंच वचन घेतलं. प्रभू येशू ख्रिस्त या वचनाने तुम्हाला खूप खूप आशीर्वादित करो. हालेलुया.